सोनं चांदी घ्यायचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. सोनं आणि चांदीच्या दरानं नवा उच्चांक गाठलाय. सोनं एक लाख साठ हजारांवर तर चांदीला प्रति किलो तीन लाख बत्तीस हजारांचा विक्रमी भाव मिळालाय. जळगावच्या सराफ बाजारामध्ये सोन्याच्या आणि चांदीच्या दरामध्ये आता सलग तिसऱ्या दिवशी प्रचंड मोठी वाढ झाली आहे. सोन्याच्या दरामध्ये तब्बल सात हजार पाचशे रुपयांची तर चांदीच्या दरामध्ये तब्बल दहा हजार रुपयांची वाढ झाली आहे. सलग तीन दिवसांपासून सोनं आणि चांदीच्या दरामध्ये तेजी असून या दराने आजपर्यंतचा विक्रम मोडलेत. आता चांदीचा दर तीन लाख बत्तीस हजारांवर गेलाय. दहा हजार रुपयांची वाढ चांदीच्या दरात झालेली आहे. गेल्या तीन दिवसांपासून सोनं आणि चांदीच्या किमतींनी नवा उच्चांक गाठलाय. चांदीचा भाव तीन लाख बत्तीस हजार तर सोन्याचा दर एक लाख साठ हजारांवर गेलाय. चांदीच्या दरामध्ये दहा हजार रुपयांची वाढ झाली आहे. तर आता चांदी आणि सोन्याच्या दरामध्ये तेजी असून आजपर्यंतचे सगळ्यात विक्रमी भाव सोनं आणि चांदीने गाठलेत.